मला आनंद आहे प्रचंड आनंद आहे समुद्राला उधाण आलंय तसंच इथे जनसैनिक शिवसैनिकांच्या ता आनंदाला उधाण आलंय बाळासाहेब असते तर त्यांनी आनंद आश्रू कंखर व्यक्तिमत्व मा गेल्यानंतरही त्यांनी अशोक कोणाला दाखवले नाही पण ते आज अशोक आम्हाला पाहायला मिळाले असते असं आम्ही इमॅजिन करतोय आणि म्हणूनच बाळासाहेब थँक्यू असं म्हणतोय हे असं म्हणत होते की ठाकरे यांनी विजय म्हणून केला तुम्हाला आजचा दिवस आहे ना या सगळ्या विरोधकांना आम्ही माफ केलंय कारण आम्हाला आनंद घ्यायचा आहे ते दोन भाऊ काय बोलतील याच कोणी सांगू शकत नाही जे बोलतील ते महाराष्ट्राच्या हिताचं बोलतील जे बोलतील ते मराठी माणसाच्या हिताचं आणि आमच्या बरोबर असलेल्या अदर भाषिक सुद्धा सुरक्षित राहतील कारण ह्याच्याही आधी आम्ही सुरक्षित ठेवले आहेत त्यामुळे नीट सगळं चांगलं होईल